नमस्कार मित्रांनो, तर आमची बाजरी काढायचं चालू आहे आणि ही आमचं पोरग बघा, ह्यांनी तिकडं आहे तर त्यांच्या पलीकडे भाऊजी भाऊजी कुठे गेला? अय भाऊजी बघा की इकडं. ही आमचं भाऊजी आहे, तर भाऊजी कटरनं बाजरी काढायला लागले तर कटर.
कशानं? मम्मी कशाला काढते?
आणि मम्मी आणि काढते, मम्मी पण आलेले आहे बाजरी काढाय. आणि मागं त्यांच्या मागं मम्मीच्या मागं जाऊबाई आहेत आमच्या ताई त्या. तर आम्ही एवढी जण आलोय बाजरी काढायला. बाजरी दाखवू का अजून पुढं जास्त आहे काढायची.
कंच दाखव जवळ. तसं नसतं.
हो काही ही बाजरी आहे, तर एवढी बाजरी आहे अजून काढायची राहिलेली आहे एवढी.
वाटतं रावल्या नाही करा बघून सगळं चालतं. वाटेल का आता?
नाद करते का बाजरी काढाय यावं लागतं. हो काय आमची बाजरी काढायला चालू आहे.
मला दाखवा की इकडे. हो का इकडे बी इकडे दिसतंय का? ते बघ कंच आहे का चांगली?
आहे ते आहे ते.
जाऊ का? कंच दाखवा अजून मोठी मोठी चार. कुल्फी कसं आहे? बस का टाकवा करते का पण ती
नाद करते का यावं लागतं.
कंच काढायला तर मोडायला
मोडायला.
तर आता बाजरी काढून झालेली आहे, दोन वाजले त्या आणि आम्ही जेवाय बसलोय. आणि भाऊ भाऊ एका ताटात जेवाय बसलेले आहेत. ताईनं बाजरीच्या भाकऱ्या हे करून आणल्या त्या आणि ताई पण बसले, सुहास बसलाय जेवायला.
जेवाया.
या जेवायला सफरचंदी ही मम्मीने आणली ती घरनं.
खावा छाप.
मम्मी इथं बसती फराळ करत. मम्मीचा आणि ताईचा उपवास आहे नवरत्नाचा.
नवरत्नाचा बाजार आहे.
उपास त्यांचा आणि शाबू आम्ही खातो.
आणि सफरचंद दाखवा घेऊ सफरचंद. सफरचंद हे आणलेत बघा या खायला.
या खायला
हम्म
केळ दावा.
बॅग दाखव का बंद केलं?
हाय हाय.
हो केळं बी नाही ते.
तर आज बाजरी काढायचा दुसरा दिवस आहे. परवा बाजरी कार काढायला चालू केलं आणि म्हणून काल सुट्टी घेतलेली, आज अजून चालू केलंय काढायला.
तसं बरंच राहिलंय अजून. आता मी कणसं वाळवूनच बाजरी करणार आहे. आठवडाभर पावसाच आहे, दिवसभर पाऊस नाही पण रात्रीचा पाऊस येतोय. तर तुम्ही बाजरी केलेला व्हिडिओ नक्की बघा, आम्ही टाकणार आहे. तर एवढी बाजरी आलेली आहे बघा, किती बाजरी आली. आणि आम्ही मम्मीला सोबत घेऊन आलेलो आहे. मी गाडीवरून येताना मम्मीला एकच फोन केला, येते का मम्मी म्हणून. तर ती कुठं दुसरीकडं कामाला जात नाही, तिचा हात दुखतोय म्हणूनच. पण एक फोन केला लगेच येते म्हणली. बाजरी काढून झालेली आहे आमच्या. आता मम्मीला सोडून आम्ही सांगलीला तसंच जाणार आहे. तर मम्मी फुलं काढायला लागलेले आहे रस्त्यात, तरवडाची फुलं, ते देवीचा मान असतो त्या फुलाचा, आणि ती मम्मी काढायला लागली. तर आम्ही सांगलीला चाललोय कारण ताई एकट्याच घरी आहेत सांगलीत, घट बसलाय त्यामुळं आल्या नाहीत त्या. मग आम्ही लवकर आलतो पहाटाचं, आता बाजरी काढून जाणार आहे. तर मम्मी बघा फुलं घेऊन आली आणि फुलं कशी आहेत सांगा. धन्यवाद.